नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आपलं सर्वांचं पुन्हा एकदा मनीषा व्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मिक्स पिठाचे पौष्टिक मुटके. तर यासाठी लागणारे साहित्य पाहूया आपण. कोथिंबीर, जिरे, हिरवी मिरची, खोबरे, लसूण हे सर्व साहित्य मिक्सरमधून फिरवून घेऊयात. मिक्सरमधून साहित्य फिरवून घेताना थोडं थोडं पाणी घालून वाटण थोडं जाडसरच फिरवून घ्यायचं. दाताखाली आलं की छान लागतं मोठं वाटण असलं की. त्यानंतर आता मुटक्यासाठी लागणारे आपण पीठ मळून घेऊयात. तर पिठाचे प्रमाण पाहूया. इथे आपण 1 वाटी ज्वारीचे पीठ घेणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये अर्धी वाटी बेसन पीठ, पाव वाटी गव्हाचं पीठ घेणार आहोत आणि यामध्ये पाव वाटी तांदळाचं पीठ घेऊया. आता सर्व पिठे मिक्स करून घेऊयात. आता या पिठामध्ये 1 ते 2 चमचे गरम मसाला घालूया. नंतर धणेपूड 1 चमचा घालून घेऊया. आता हळद 1 चमचा घालूयात. त्यानंतर 1 ते 2 चमचे तीळ घालूया आणि चवीपुरते मीठ घालूया. आता हे सगळं पीठ मिक्स करून घेऊ आणि त्यानंतर त्यामध्ये 1 ते 2 चमचे तेल घेऊयात. त्यानंतर थोडी चवीपुरती साखर घालून घेणार आहोत. आता यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया. शेवटी मिक्सरला फिरवून घेतलेलं वाटण पिठामध्ये घालूया आणि हे सगळं पीठ मळून घेऊयात. पीठ शक्यतो घट्ट असंच मळून घ्यायचं. आता आपलं पीठ चांगलं मळून झालं आहे. आपण घट्ट मळलेल्या पिठामुळे मुटके छान वळतात, त्याचा आकारसुद्धा छान येतो. आता मोदक पात्राला थोडं तेल लावून घ्यायचं, म्हणजे मुटके मोदक पात्राला चिकटत नाहीत.
आता आपण मळलेल्या मिक्स पिठाचे मुटके वळून घेऊयात. पूर्वी पावसाळ्याला सुरुवात झाली की हा पदार्थ आवर्जून बनवला जायचा. मुटके वळताना हाताला अधूनमधून तेल लावून घ्यायचं. आणि वळलेले मुटके मोदक पात्रात ठेवून घ्यायचे. मैत्रिणींनो, मुटके हा महाराष्ट्रातील एक विशेषतः ग्रामीण भागातील अत्यंत जुना आणि पारंपरिक नाश्ता म्हणून ओळखला जाणारा पदार्थ आहे. यामध्ये वेगवेगळ्या पिठांचा वापर असल्यामुळे हा प्रोटीन आणि फायबरचा उत्तम स्रोत म्हणून ओळखला जातो. जर तुम्ही डाएट करत असाल तर सैलसर मुटके स्टीम करून तसेच किंवा उकडल्यावर ग्रिल करून खाऊ शकता. आपले मिक्स पिठाचे मुटके वळून तयार झाले आहेत. आता गॅसवरती थोडं पाणी गरम करायला ठेवूया. पाण्याला पटकन उकळी येण्यासाठी त्यावर झाकण ठेवून घेऊया. आणि पाणी गरम झालं की आपण त्यावर मोदक पात्र ठेवून वळलेले मुटके 10 ते 15 मिनिटे वाफवून घेऊया. आता तुम्ही पाहू शकता आपले मुटके छान असे उकडलेले आहेत. त्यांना एका दुसऱ्या भांड्यात काढून घेऊ. या पदार्थाचे वैशिष्ट्य म्हणजे तो एक आवडेल, रुचेल, पचेल अशा कोणत्याही पद्धतीनं म्हणजे उकडून, परतून किंवा ग्रिल करून कसाही केला तरी रुचकर लागतो. लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडेल असा हा पदार्थ आहे. तेव्हा तुम्ही नक्की करून बघा. आणि आता आपण वाफवून घेतलेल्या मुटक्यांना तेलामध्ये चांगले भाजून घेणार आहोत, कारण फोडणी दिल्यामुळे मुटके खूप स्वादिष्ट होतात आणि त्यांना खूप छान अशी चव येते, खमंगपणा येतो. तेल चांगलं गरम झाले की त्यामध्ये थोडे जिरे घालून घेऊयात. त्यानंतर थोडेसे तीळ पण घालून घेऊयात. तीळ आणि जिरे चांगले भाजले की यामध्ये आपण उकडून घेतलेले मुटके घालूयात. सगळे मुटके चांगले खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. तुम्ही वापरलेले मुटके तळून सुद्धा घेऊ शकता. आता बघा आपले मुटके छान खरपूस असे भाजून झाले आहेत. तर ते आपण एका भांड्यामध्ये आता काढून घेऊयात. बघा आपले ते मुटके तिळामुळे किती छान दिसत आहेत. तुम्ही हे मुटके टोमॅटो सॉस सोबत खाऊ शकता किंवा असेच खाल्ले तरी चालतात अळूवडीसारखे.
तर मैत्रिणींनो, आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.